हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग. तर आम्ही आलो होतो मॉर्निंग वॉकसाठी. तर आता 6:30 वाजत आलेले आहे. 6:30 वाजता आम्ही घरी निघालेलो आहे आणि घरी आल्यानंतर मला पिण्याचे हंडे घासून द्यायचे होते. राहुल पाण्यात मला मदत करतो पाणी भरण्यासाठी. तर आता तो कॉलेजला निघालेला आहे, त्याची एक्झाम आहेत आणि तो आता कॉलेजला निघाला आहे. आणि मग मी आंघोळीचं पाणी घेतलेलं आहे आंघोळी करण्यासाठी. तर त्या पाण्यामध्ये मी आता कडुलिंबाची पानं घातलेली आहेत आणि आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करून घेतली आहे. आणि देवपूजेला आज मंगळवार असल्यामुळे जरा थोडासा उशीरच होतो देवपूजा वगैरे सगळं आवरस्तोपर्यंत. आणि आज नेमकं धावपळीचा दिवस आहे का तर राहुल गेला आहे कॉलेजला आणि मला डब्बा द्यायचा आहे त्यांना. तर डब्बा देण्यासाठी मला कंपनीत मलाच जायचं आहे, मला आणि परीला जायचं आहे. परी आहे माझ्यासोबत, तर आम्ही दोघी डब्बा देण्यासाठी जाणार आहे. आणि देवपूजा कशी झाली ती नक्की सांगा. आता जरा जास्वंदीची फुलं वगैरे आता जास्त झाडाला नसतात आपल्या आणि खूपच कमी आहे. आणि जी एक दोन मोगऱ्याची फुलं आहेत तीच मी आता वाहत आहे. आणि मला रोजच्या देवपूजेत थोडी तरी फुलं असली तर मला खूप छान वाटतं. आणि आता सगळं देवपूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर मी किचनमध्ये आले होते. तर किचनमध्ये जी रात्री मी भांडी घासून ठेवली होती ती स्वच्छ कोरडी वाळलेली चांगली, तर ती वाळून मग मांडून घेतलेली आहे सर्व भांडे. आणि आता मी कॉफी केलेली आहे आणि तुम्हालाही कॉफी देत आहे. सर्वांनी कॉफी घ्या. आणि आता परीला मी मशीन लावायला सांगितलं हे कपड्याची. कपड्याची मशीन झाल्यानंतर आता परी देवपूजा करत आहे दुकानातली. देवपूजा झाल्यानंतर ते आम्ही दोघीजणी त्यांना डब्बा देण्यासाठी चाललेलो आहे. आणि तिथून आल्यानंतर जेवण केलं आहे परीने आणि मी. आणि मग कपडे होतं मशीन झाली होती, तर मी म्हटलं तर परीला तू कपडे वाळत घाल, मी तोपर्यंत भांडी वगैरे आवरते. तर मला घरी असल्यानंतर परी कामात खूप मदत करत आहे. आता तिला सुट्ट्या आहेत तोपर्यंत मला खूप तिचा मदत मिळणार आहे कामासाठी. आणि मी भांडी वगैरे घासून घेत आहे. भांडी वगैरे सगळी झाल्यानंतर देवपूजेची पण भांडी पितांबरी ह्याच्याने घासावं लागतं, त्यामुळे जरा ती साईडला ठेवत असते मी. आणि सर्व भांडी वगैरे आवरते. आणि तुम्हाला माझी ब्लॉग पाहायला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि आपलं चॅनल लाईक सबस्क्राईब हे नक्की करत जा. आणि तुमचे कमेंटच मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असतात, तर कमेंट नक्की करत जा. तर आता एक माझी भांडी वगैरे झालेली आहेत. आणि भांडी झाल्यानंतर अजून बरीचशी अशी 2 वाजतेतच माझ्या प्रत्येक कामामध्ये, तरी मुलं आहेत मला मदतीसाठी. आणि मी लवकरच राहुललाही नाश्ता वगैरे द्यायचा होता, त्यामुळे लवकरच उठले होते आणि त्यांनाही नाश्ता द्यायचा होता, त्यामुळे मी लवकर उठून त्यांना वगैरे दोघांना नाश्ता वगैरे देऊन माझं कामाचं रुटीन चालू केलेलं आहे. आता सगळं भांडी वगैरे सर्व झालेले आहेत आणि आता फक्त देवाची भांडी ती राहिली होती आणि देवाचे नॅपकिन राहिले होते. तर भांडी वगैरे सर्व आवरून झालेले आहे. आणि लास्ट फरशी पुसायचं काम चालू असतानाच राहुल आला होता कॉलेजवरून आणि तोही एका जागी बसलेला आहे. आणि आपलं चॅनल लाईक सबस्क्राईब हे नक्की करा, कमेंटही करत जा आठवणी. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.